श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. हे बघा, मी आज ना मेथीची भाजी केलेली आहे. मेथीची भाजी आहे ना ही खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येतात. आता थोडा उन्हाळा लागला तर थोडं प्रमाण तिचं कमी आहे, तरी अजून बऱ्यापैकी मिळते ती मेथीची भाजी. तर हे बघा, मेथीची भाजी बघा भागाभागानुसार, समाजा समाजानुसार खूप वेगवेगळ्या प्रकारे केलेली जाते. मेथीचा भाजीचा झुणका पण खूप छान लागतो. हे बघा, त्यापैकी मी हे हा एक वेगळा प्रकार तुम्हाला करून दाखवलेला आहे. बघा, मेथीची भाजी एवढी सु तिचा सुगंध एवढा छान घरामध्ये पसरलेला आहे ना की, आणि मेथीची भाजी आहे ना ही शरीराला एवढी पौष्टिक आहे ना की तुम्हाला काय सांगू. डायबिटीज ज्यांना आहे ना त्यांनी तर मेथीची भाजी दोघी टाईम खाल्ली तरी काहीच हरकत नाही, त्यामुळे डायबिटीज खूप आटोक्यामध्ये येतो. हे बघा, मी हे त्या ह्या भाजीसाठी मी काय काय साहित्य वापरलं, काय काय भाज्या वापरल्या, <coughs> कोणत्या प्रकारे केली, कशी केली ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली ना तर माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हे बघा, आणि माझ्या या होममेड चॅनलचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मी अशा नवीन नवीन चमचमीत रेसिपी अपलोड केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, ही मेथीची भाजी आहे ना ही चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी मेथीची भाजी कधीच कापत नाही, हाताने खुडून घेतलेली आहे मी ही मेथीची भाजी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हे बघा, <clears throat> हे एक छोटा आकाराचा बटाटा आहे आणि हे एक मीडियम आकाराचं वांग आहे छोटं, ते पण कापून घेतलेलं आहे मी. आणि हे एक कच्चं टमाटा आहे मीडियम आकाराचं, ते पण कापून घेतलेलं आहे. आणि ह्या तीन मिरच्या आहे, ह्या पण कापून घेतलेल्या आहे. ह्या <clears throat> आणि वाटण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, पोहे खायचे दीड चमचा धने घेतलेले आहे आणि हे जिरं घेतलेलं आहे, हे थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. आणि हे ओ हे बघा, ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे एक आलं, अर्धा इंच आल्याचं तुकडं घेतलेलं आहे, त्याच्या कापा करून घेतलेले आहे मी. हे हिरवी आपल्या कोथिंबीरच्या दांड्या असतात ना त्या घेतलेल्या आहे. आणि हे पाच सहा आपल्या लसणाचे खापा घेतलेले आहे. आणि हे पाववाटी उडदा तुरीची डाळ घेतलेली आहे. आपण आता आधी काय करू, हे वांगे, बटाटा आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेऊ. आणि वांगे, बटाटा, हे टमाटर, कच्चं टमाटर आणि ही हिरवी मिरची आणि हे तुरीची डाळ आणि मेथीची भाजी हे आपण एका कुकरमध्ये उकडा कुकरमध्ये लावून तीन शिट्ट्या घेऊन घेऊ. हे बघा, हे वांग, टमाटर, वांग, बटाटे आणि तुरीची डाळ ही स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये आता आपण हे बघा, हे कच्चं टमाटर घालू, ह्या दोन मिरच्या घालायच्या तुकडे केलेले, आणि ही मेथीची भाजी आणि हे शेंगदाणे, हे सर्व एकत्र करायचं.
आणि यात पाणी घालायचं बेताचं, हे भिजेल एवढंसं पाणी घालायचं आणि झाकण लावून घ्यायचं. हे बघा, मी झाकण लावून घेतलं. आता हे आपण कुकरवर चढवू. हे आपण आता गॅसवर चढवू, सॉरी. हे बघा, आपण कुकर गॅसवर चढवलं, गॅस सुरू केला. आता याच्या मीडियम याच्यावर आपण तीन शिट्ट्या घेऊन घेऊ. हे बघा बघा आपल्या या गॅसच्या तीन शिट्ट्या होत्या. तोपर्यंत आपण मिक्सरमधून हे खोबरं, धने, जिरं हे <clears throat> वाटून घेऊ. आधी हे वाटून घ्यायचं. हे बघा, हे आधी आपण बारीक करून घेतलं मिक्सरमधून. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या दांड्या घालायच्या. हे नंतर बारीक करायचं. हे बघा, असं आपल्या ह्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू. हे बघा, आपले <clears throat> मेथीची भाजी, वांग, टमाटर कसं छान शिजलेलं आहे. इथं असा सुगंध सुटलेला आहे ना मस्त मेथीच्या भाजीचा, तुम्हाला काय सांगू छान. आता आपण ही काय करू, अशी चमच्यानं अशी थोडी थोडी मॅश करून घेऊ. हे बघा, अशी आपण चमच्यानं अशी चमच्यानं तिला घोटून घेतली आणि थोडी एकजीव केली. रवीने घोटली तर ती खूपच एकजीवने घाटा होतो, म्हणून अशी चमच्यानं थोडी थोडी मॅश करून घ्यायची. आता आपण या भाजीला फोडणी घालू. हे बघा, आपण गॅसवर कढई ठेवली, गॅस सुरू केला. हे बघा, मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. या भाजीमध्ये पण तेल बेताचंच घालायचं का आपण, कारण आपण खोबरं वाटलेलं असतं ना, मग खोबऱ्याचं खूप तेल सुटतं नंतर, म्हणून थोडं बेताचंच घालायचं. आणि ही भाजी बघा, ही एक वेगळ्या प्रकारची भाजी आहे, एवढी सुंदर लागते ना खायला की तुम्हाला काय सांगू. एक प्रकारची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते, तसाही एक वेगळा प्रकार मी करून दाखवलेला आहे तुम्हाला. हे बघा, आपलं तेल आता चांगलं बऱ्यापैकी तापलेलं आहे. आपण आधी मोहरी घालू. मोहरी तडतडलं की मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की लसणाच्या खापा घालायच्या आणि हे फोडणी मस्त खमंग होऊ द्यायची. भाजीची चव, अर्धी भाजीची चव फोडणीवर असते. फोडणीचा तडका चांगला बसला ना की भाजी एकदम चवदार लागते. हे बघा, फोडणी आपली मस्त लालसर झालेली. आपण एक कांदा काटलेला आहे मीडियम आकाराचा, तो टाकून देऊ बारीक. हा चांगला लालसर होऊ द्यायचा. हिंग घालायचा. हे बघा, आता कांदा आपला बऱ्यापैकी कलसून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे वाटण केलेलं असतं ना, खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचा गोळा घालायचा. हा चांगला कलसू द्यायचा, परतू द्यायचा हिच्यामध्ये छान. हा गोळा चांगला कलसला, तेल सुटलं आजूबाजूने की त्यामध्ये हळद घालायची.
आणि सारखं हलवायचं, कारण काय असतं, हा गोळा टाकला ना की कढईला खाली चिकटतो. कड कढईला खाली चिकटू नये म्हणून थोडं पाणी घातलं ना तरी चालतं. हे बघा आपला हा गोळा चांगला कळसला गेलेला आहे. आणि हे बघा आजूबाजूनं कसं तेल सुटलंय, तर असं चांगलं तेल सुटू द्यायचं. कुठल्याही भाजी करताना जो गोळा आपण मसाला करतो, सारण करतो, ते चांगलं कळसवू द्यायचं, मस्त तेल सुटू द्यायचं, खमखम मस्त घमघमीत वास सुटू द्यायचा. त्यावेळेस मग आपण जे शिजवलेली भाजी असते किंवा काही असतं ते घालायचं. त्यामुळे भाजीला अशी चव लागते ना की तुम्हाला काय सांगू, जबरदस्त. हे बघा आता गोळा आपला खूपच छान कर कलसवला गेलेला आहे. त्यामध्ये आपण हे भाजी कुकरमध्ये उकडलेली आहे ना ती घालायची आणि ती चांगली अशी मस्त हलवायची, चारी बाजूनं खालून वर वरून खाली अशी छान हलवायची भाजी. यानंतर आपल्याला घट्ट पातळ तसं पाहून पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं. यामध्ये घरात आपला बारा महिन्याचा साठवणीचा मसाला असतो ना तो घालायचा. याच्यानं चव खूप छान लागते. चांगली हलवून घ्या आणि याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. हे बघा आपल्या भाजीला एक उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची आणि भाजीला चांगली दहा ते बारा मिनिट मस्त मंद हिच्यावर छान उकळू द्यायची. हे बघा आपली भाजी आता ही तेरा मिनिट उकळून झालेली आहे. एवढी सुंदर झाली ना ही भाजी की बघा, हे बघा किती छान झाली तर. आणि वास तर एवढा सुगंध आला ना. ही अशी वेगळ्या प्रकारची मेथीची भाजी, एकाच प्रकारचा एकाच प्रकार खाऊन खाऊन कंटाळा येतो, अशी मधून मधून वेगळी भाजी करून पाहिजे. आपल्याला आवडली तर दुसऱ्यांदा करायची. बघा ही इतकी सुंदर भाजी झालेली आहे ना की खूपच. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. मंडळी कशा आहात तुम्ही? महाराजांचे शुभाशीर्वाद सगळ्यांच्या पाठीमागे असताना सगळ्यांचं कल्याण करतात, तर तसं माझंही कल्याण केलेलं आहे महाराजांनी, तसं तुमचंही करो, हीच माझी स सदिच्छा. हे बघा मी आज तुम्हाला ना मेथीची भाजीचा हा वेगळा प्रकार करून दाखवलेला आहे. मेथीची भाजी ना सार एकाच प्रकारची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे करायला असते, भागानुसार वेगवेगळी असते, समाजानुसार वेगवेगळी असते, खूपच वेगवेगळ्या प्रकारची असते. त्या प्रकारचा त्यातील एक प्रकार हा मी मेथीच्या भाजीचा तुम्हाला करून दाखवलेला आहे. बघा एवढी सुंदर झालेली आहे ना, आणि मेथीचा भाजीचा वास तर खूपच छान येतो आणि असा घमघमाट. मेथीची भाजी शरीराला खूप खूप चांगली असते. डायबिटीसवाल्यांना तर ही मेथीची भाजी खायला खूपच चांगली असते. डायबिटीस खूप आटोक्यामध्ये येतो त्या भाजीने. हे बघा, ही भाजी एवढी सुंदर ना छान झालेली आहे ना की खूपच. बघा, मी ती भाजी कशी केली, काय केली, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते मी तुम्हाला दाखवते. चला, वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली ना तर माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा चमचमीत झणझणीत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिप्या मी जर अपलोड केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला दिसतील. तर बघा, ही जर तुम्हाला आवडली तर आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी लागली, कशी आहे, कशी आहे ही भाजी, काही नाही तर. धन्यवाद.